हे बघा, प्रॉपर मराठा चौक, अश्वारूढ पुतळा, मागे डौलाने फडकणारा भगवा, खाली राजमुद्रा. असे सरप्राईज नाही मिळाले तर काय मजा आहे प्रवासाची. All India we love Arunachal, I love Bomdila. Yes of course we love India, we love Arunachal. Okay, आणि आमची बाईक रेडी आहे, रायडर पण रेडी आहे बघा, छोटुकला रायडर.
पडेल भीती वाटते.
शेजारीच हॉस्टेल आहे, छोटे छोटे मॉंग तुम्हाला पाहायला मिळतील. मोमोज आलेत आपले आणि किती सुंदर सर्व केलेत बघा त्यांनी, मी असं कधीच नाही पाहिलं. हे बघा माशाचं लोणचं, बापरे सुके मासे. आणि हे दिसत नाही सगळे कोवळे बांबू आहेत बरं का. मस्त पॅक चालली गाडी, त्यामुळे पॅकिंगच्या बाबतीत टेन्शन नाही. काय म्हणाले या रोडला, हा बघा समोर वॉटरफॉल, रोड बघा तिथे सुद्धा वॉटरफॉल आहे. ओ स्पॉट बघा, खाली मस्त नदी वाहते आणि वर बघा ना काहीतरी मॉनेस्ट्री सारखं आहे डोंगरावर. Good morning from Bomdila, beautiful Bomdila. Wow. गेले 8 दिवस आपण ARUNACHAL एक्सप्लोर करतोय आपल्या Meteor 350 वरून. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि आज आपण निघालोय बोमदिलावरून, परतीचा प्रवास सुरू झालाय पुन्हा एकदा बॅक टू गुवाहाटी आणि तिथून बाय ट्रेन मुंबई. मित्रांनो, बोमदिलासुद्धा जवळपास 8000 फीट उंचीवर आहे. आताचं टेम्परेचर आहे ना जवळपास 19 डिग्री सेल्सिअस आहे. करंट वेदर बघा, सकाळचे फक्त 8:30 वाजलेत आणि 19 डिग्री वेदर आहे. बोमदिलामध्ये सुद्धा सुंदर मॉनेस्ट्री आहे. काल उशीर झाला आपल्याला पोचायला, त्यामुळे काल एक्सप्लोर करायची राहिली. त्यामुळे आत्ता आपण पहिले जाणार आहोत BOMDILA MONASTERY आणि त्यानंतर सगळं बॅग्स लोड करून परतीचा प्रवास तेजपूर मार्गे गुवाहाटी. छान हॉटेल आहे, मेन म्हणजे ना व्ह्यू आहे सुंदर आम्हाला बाल्कनीतूनच, आणि बजेटमध्ये पडलं आम्हाला 1600ला. आणि फुलं बघा यार त्यांनी जी लावली आहेत ना, संपूर्ण ARUNACHALमध्ये तुम्हाला अशी फुलप्रेमी लोकं दिसतील. सगळ्या हॉटेलवाल्यांनी जिथे ज्यांची घरं आहेत त्या प्रत्येकाने बाल्कनीमध्ये कुंड्यांमध्ये सुंदर सुंदर फुलं लावली आहेत. आपल्या हॉटेलपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर मॉनेस्ट्री आहे. लावूया गाडी. सुंदर मॉनेस्ट्री आहे, चला आज जाऊन बघूया. नेहमीप्रमाणे मॉनेस्ट्रीच्या बाहेर असणारी पेंटिंग्स, सुंदर बुद्धा स्टॅच्यू आहे बघा.
किती शांत निवांत परिसर आहे मॉनेस्ट्रीचा. शेजारीच हॉस्टेल आहे, छोटे छोटे मॉंग तुम्हाला पाहायला मिळतील. हे आलंय आपलं हॉटेल the Highlanders in. अगदी मॉनेस्ट्रीपासून जवळ आहे आणि छान व्ह्यू आहे. मॉनेस्ट्रीवरून आम्ही त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. छान रेस्टॉरंट आहे. काल काय आम्हाला जेवण घेता आलं नाही इथे, पण आज आम्ही चहा मागवला आहे. चहा आणि सोबत आहे रस्क आणि केकच. चहा माझा अर्थातच मिल्क टी आणि नूतनचा ब्लॅक टी. बॅकग्राऊंडला गाणं ऐकताय, गुलाबी साडी. आम्ही अगदी हिमाचलपासून सगळीकडे हे गाणं ऐकतोय. ही गंमत आहे आपल्या मराठी गाण्यांची. क्या बात आहे. ओके, आणि आमची बाईक रेडी आहे, रायडर पण रेडी आहे बघा, छोटुकला रायडर. <laughs> हा, जेवढा वेळ आम्ही सामान बांधतोय ना, हा कंटिन्यू येतोच आहे, है ना?
पडेल भीती वाटते.
चलेगा ना मुंबई बाईक पे?
आणि काय?
क्या नाम है इसका? तेनसिंग. वाव. बॅग्स लोड करून झाल्यात, आता लांबचा प्रवास आहे. हे सगळं लोडिंग वगैरेचा हा शेवटचा दिवस आहे, कारण गुवाहाटीवरून आपण बाईक पार्सल करणार आहे.
हो हो.
चलो, okay, bye bye, see you. चला, गणपती बाप्पा. हे बघा, हा वरचा रस्ता मॉनेस्ट्रीला जातो. वाव, सुंदर bomdila यार. Bye bye. हा बस वेदर राहू दे असंच, पावसाने त्रास नाही दिला तर गुवाहाटीला लवकर पोचू, कारण ऑलमोस्ट 11 वाजत आलेत. ठीक आहे, आज आपल्याला साईट सीन नाहीच आहे कुठे, फक्त गुवाहाटीला पोहोचायचं आहे. हा बघा, लेफ्टचा रस्ता जातो तवांगला, जिथून आपण आलो आहे, आणि राईटला चाललो आहे आपण आता गुवाहाटी वाया तेजपूर. किलोमीटरचा साईन दिसत नाही आहे.
दोन रूट आहेत तवांगला यायचे. एक रूट आहे जो आपण येताना आलो, भैरवकुंड भूतान बॉर्डर मार्गे, आणि आपण आता जाताना चाललोय तेजपूर मार्गे. तुम्ही कुठलाही रूट कुठल्याही वेळेला चूज करू शकता, पण बेटर दोन्ही रूट एक्सप्लोअर करावेत. सो आता हा रूट आपल्याला नवीन आहे. सुंदर आहे ना, ऊन सावलीमुळे एवढा सुंदर वाटतंय डोंगर. वाव, तुम्हाला बघायला एवढा छान वाटतंय तर मला इथे बाईक चालवायला किती आनंद येत असेल, इमॅजिन नाही करू शकत. वाव, आणि स्वच्छ सूर्यप्रकाश दुर्मिळ आहे ऊन या सीझनमध्ये ARUNACHAL मध्ये. होप असंच राहू दे. काय आम्ही सगळे थर्मल वगैरे काढून टाकलं, कारण जस्ट एक तासानंतर आपण खाली उतरणार आणि मग गरम व्हायला सुरुवात होणार. पण इथे आहे ना टेम्परेचर अजूनही आहे, डाऊन आहे, त्यामुळे थंडी वाजते. आता ऊन आल्यामुळे ना खूप बरं वाटतंय. खूप सुंदर आहे ARUNACHAL. कंपॅरिझन करू नये पण सिक्कीमची आठवण आली मला. हिरवंगार, तसेच वॉटरफॉल्स आणि तशीच प्रेमळ लोकं. लास्ट समरमध्ये सिक्कीम, मुंबई ते सिक्कीम पूर्ण बाईक राईड केली होती आणि ते सगळे व्लॉग आहेत. तुम्ही जर पाहिले नसतील तर सिक्कीम व्लॉग आवर्जून बघा, खूप सुंदर आहेत. All India we love Arunachal, I love Bomdila. Yes of course we love India, we love Arunachal. Roads बघा यार, पूर्ण नागमोडी रस्ते आहेत. हो, आणि ही डोंगर उतारावर लावलेली शेते एवढी सुंदर वाटतात ना. तेजपूर 150. हा बघा, या रूटने आपण येताना आलो होतो. हां, बालेमो भूतान बॉर्डर मार्गे शेरगावला आपण राहिलो होतो बघा. पण आता आपण चाललोय तेजपूर मार्गे. दोन्ही रूट सुंदर आहेत मित्रांनो. चलो Tezpur 142. So now this is a different road for us. हीच तर मजा आहे ना, नवीन रस्ता, नवीन सीनरी आणि नवीन अनुभव. त्यामुळे परतीचा प्रवास पण आपला नयनरम्य होणार आहे. आणि बोनस म्हणजे सनलाईट आहे, जी त्या रूटला येताना बिलकुल पावसात आलो होतो ॲक्च्युली. बापरे, केवढी मोठी दरड कोसळली बघितलीत, म्हणून खूप रिस्की आहे अरे. हे पूर्ण दगडच कसे आहेत बघा. बापरे, तो तर असा राहतोय की जातोय असं वाटतंय.
म्हणून मित्रांनो, इथे नॉर्थ ईस्टमध्ये खूप रिस्क आहे. आमचं सुदैव आहे की आम्हाला एकही रोड ब्लॉक वगैरे मिळाला नाही. मान्सून सीझन बिगिन झालेला असताना सुद्धा सुदैव आमचं. हो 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 हो, टचवूड अजून पोचायचं आहे. आणि काय सुंदर व्हॅली आहे बघा. वाव, मस्त नदी वाहते, पांढरं शुभ्र पाणी. आहा हा, वाव, सुंदर वाटते नदी. आणि निलगिरीची झाडं आहेत दोन्ही बाजूला. हा हा हा, काय वेगळाच रस्ता आहे, वेगळाच माहोल. वा, क्या बात है. हा, आणि हा जो निलगिरीचा वास येतोय ना, सुंदर. मराठा चौक बस स्टॉप वर हा शिवरायांचा अश्वारूढ सुंदर पुतळा आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वाह, हे बघा, प्रॉपर मराठा चौक असंच नाव आहे याला. किल्लेवजा स्मारक, त्यावर अश्वारूढ पुतळा, मागे डौलाने फडकणारा भगवा, खाली राजमुद्रा आणि या इथे शिवरायांचा लिहिलेला शॉर्ट हिस्ट्री. वा, एक नवीन ऊर्जा मिळाली.
खूप छान वाटलं.
मित्रांनो, शिवराज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष आहे.
हो.
त्यानिमित्ताने आमचा सुद्धा राजांना मानाचा मुजरा. मराठा बटालियन उर्फ जंगी पलटणने एप्रिल 2022 मध्ये हा पुतळा उभारलाय. सुंदर नदी आहे बघा. वाव, अक्षरशः निळशार पाणी दिसतंय. स्पॉट बघा, खाली मस्त नदी वाहते आणि वर बघा ना, काहीतरी मॉनेस्ट्री सारखं आहे डोंगरावर, दिसतंय तुम्हाला? वा हा हो, ब्युटी. ती बघा, सुंदर मॉनेस्ट्री.
हा, आम्हाला वाटलं खाली उतरतोय आणि परत चढाई सुरू झाली आहे बघा. आणि नजारे बघा, वो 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 पुन्हा खडा चढ आहे आणि समोर धुकं पण दिसायला लागलंय. हे आहे अनप्रेडिक्टेबल वेदर. थोड्या वेळापूर्वी आम्हाला ना गरम व्हायला लागलेलं, गरम, आता परत थंडी वाजायला लागली. बायकर्स, खरं तर गुवाहाटीला पोचायची घाई लागली, पण एक मन सांगते की सिटीमध्ये पोहोचूच नाही. हा रस्ता, हा प्रवास, ही ARUNACHAL ची सफर संपूच नाही. नेचीपूर टनेल आलाय. वाव, आणि गाडीने पण कंप्लीट केले आहेत 1000 किलोमीटर्स. हो हो, क्या बात है. आणि फुल धुकं आहे यार. काल सेलाच्या टनेलमध्ये पण असंच फॉग होतं. आणि हे काय यार, पलीकडे आलो तर पूर्ण फॉग. हो गॉड, थंडी वाजायला लागली. घ्या, आम्ही संपतोय, झालं ARUNACHAL फॉग, पाऊस बिऊस संपला. आणि नाही का ते सापशिडी खेळताना नाक गिळतो आणि तुम्हाला परत ते आणून टाकतो, तसं झालंय. बोंबला आता. हा, असे सरप्राईज नाही मिळाले तर काय मजा आहे प्रवासाची. चला चालू करा hazard light, fog light, adventure continue. हे बघा दिसतंय, दरीतून ढग वर येत आहेत. आओ आओ, हो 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 हो, माळशेज घाटात आलो. <laughs> हा बघा वॉटरफॉल छोटासा. वा वा वा, वाव, वॉटरफॉल्स, धुकं, एका बाजूला खोल दरी ज्यात काहीच दिसत नाहीये. तेजपूर राहिला एक्झॅक्ट 100. आणि व्ह्यूज, हो हो हो, क्या बात है, सुंदर, अद्भुत, अफाट. भालुकफोंग राहिले 40 किलोमीटर, म्हणजे ARUNACHAL ची सीमा. तासाभरातच आपण क्रॉस करणार आहोत. लुक रोड, ओ सुंदर रोड आहे यार, क्या बात है. काय म्हणाले या रोडला. हा बघा समोर वॉटरफॉल, रोड बघा तिथे सुद्धा वॉटरफॉल आहे. ओ अनबिलिव्हेबल रोड आहे. One of the best road ever I driven before. प्रत्येक टूरला हेच म्हणतो म्हणा, पण हीच तर गंमत आहे. वाव, ARUNACHAL जाता जाता इतकी सुंदर दृश्य देऊन चाललंय ना की असं म्हणजे ना खूपच राहावं की अरे यार कम बॅक आणि मिस करावं ARUNACHAL ला. ओ हो हो, wow, I am one more waiting. हा बघा पुढे आणखीन एक वॉटरफॉल, सेम कॉपी आहे. आणि पलीकडचा नजारा बघा जिथून आलो ना आम्ही आता. वा हो, हे बघा सौंदर्य आहे पण खडतर रोड अजून संपलेले नाही. हे बघा चिखल, हे सगळं आम्ही विसरलेलोच. ओ हो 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 ओ ओय, पूर्ण मडी आहे. जा बाबा पुढे. खाली आलोय व्हॅलीत, गरम पण व्हायला लागलंय, धुकं गायब आणि एवढासा रस्ता आहे बघा, एवढा छोटासा रस्ता आहे ना, वाटतच नाही की हायवेला आहे. आणि बांबूची बनं बघा, मस्त वाटतंय. वाटेत ना एवढी लोणच्यांची शॉप आहेत ना. मच्छीचं लोणचं आहे, हे कसलं आहे?
हे बांबूच आहे.
बांबू, बाप
छान आहे.
छान आहे. मच्छीचं पण आहे, बघू दाखव.
छोटे
हे बघा माशाचं लोणचं, बापरे सुके मासे. आणि हे दिसतात नाही सगळे कोवळे बांबू आहेत बरं का.
फ्लो बघा पाण्याचा. इथे ना रिव्हर राफ्टिंग पण चालते. Not sure Brahmaputra आहे की कुठली नदी आहे, कारण तेजपूरला ब्रह्मपुत्रा लागते, I know, तीच असावी. भालुकफॉंगला पोचलो आहे म्हणजे आपण ARUNACHAL बॉर्डर क्रॉस केली आहे. हा, एवढे दिवस अरुणाचलमधले अविस्मरणीय होते. सुंदर प्रवास. हे बघा, आसाम पोलीस लिहिले ना. सो बाय बाय ARUNACHAL, परत नक्की भेटू. आणि तुम्ही जर आधीचे सगळे ब्लॉग पाहिले नसेल ना तर नक्की बघा. आता चाललोय आपण गुवाहाटी तेजपूर मार्गे. अजून तेजपूर आहे 54 किलोमीटर. किती दिवसांनी डोंगरदऱ्यातून खाली आलोय आणि प्लेन रस्ता लागलाय. फिफ्थ गिअर टाकलाय मी, 80च्या स्पीडला आहे. जवळपास 8 दिवसांनी 5वा गिअर टाकलाय. आणि वेदर यार एवढं उकडायला लागलं ना खाडीला, मग बॉडीला सवयच नाही. गेले 8 दिवस एवढ्या लो टेम्परेचरमध्ये राहिलोय आणि सडनली टेम्परेचर एकदम वाढलंय खाली आल्यावर. आणि काळा ढग पण आहेच पुढे. मोठी राईड झाली आणि थोडासा पाऊस पण पडायला लागला. मग आम्ही घेतला एक शॉर्ट ब्रेक. काबेरी किचन, गाडी पार्क केली इथे. मियाव. I love momos, म्हणून आम्ही पण ऑर्डर केलेत मोमोज. मोमोज आलेत आपले आणि किती सुंदर सर्व केलेत बघा त्यांनी. मी असं कधीच नाही पाहिलं. त्याच्यावरनं थोडं तिळे लावले आहेत आणि हे काय का गाजर आहे ना, आणि चटण्या पण बघा, रेड ग्रीन आणि ही मोयोनीज असेल व्हाईट, आणि सोबत सूप.
गाजर आहे.
किती छान सर्व केलंय. चला मस्तपैकी आहे ना, ऊन पण पडलंय. ओके राईट, आपला गुवाहाटीचा. चलो हिल टॉप हॉटेललाच राहिलो आपण. गुवाहाटीला पहिल्यांदा आलेलो जेव्हा राहिलो होतो तेच हॉटेल आहे. तेजपूरच्या पुढे ॲक्च्युली काय झालं, मेमरी कार्ड फुल झालं, चेंज करायला पण वेळ मिळाला नाही. तसंच आम्ही फास्ट आलो आणि फायनली 9 वाजता आम्ही हॉटेलवर पोहोचलो.
सो मित्रांनो, आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया गतीच्या वेअरहाऊसमध्ये. आपली मिटिओर 350 पार्सल करायची आहे गुवाहाटी टू मुंबई.
गतीच्याच वेअरहाऊसला आलो आहे पामोही. तुम्हाला आठवत असेल आपण बाईक इथूनच कलेक्ट केली होती आणि आता रिटर्न पण आपण इथूनच टाकतोय. कैलाश शर्मा म्हणून आहेत गतीचे, ज्यांनी खूप कोऑपरेट केलं. यांचं मी कॉन्टॅक्ट डिटेल टाकून देईल तुम्हाला, ते सुद्धा तुम्हाला हेल्प करतील तुम्ही इकडे आलात तर. Thanks Kailash. हे आमचे जॅकेट्स ठेवले तिकडे.
पॅक करणारे आहेत राहुल झा. मस्त पॅक चालली गाडी, त्यामुळे पॅकिंगच्या बाबतीत टेन्शन नाही. ओके, thanks Rahulji, गाडी मस्त पॅक झाली. फायनली कर्मभूमी एक्सप्रेस पकडून आम्ही मुंबईला परत चाललोय, कारण आपल्या पण कर्मभूमीला जायचा वेळ आलाय, म्हणजे महाराष्ट्रात. तर हा व्लॉग इथेच संपूया मित्रांनो. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन सिरीजमध्ये, नवीन डेस्टिनेशनसह. तोपर्यंत बाय.